श्री स्वामी समर्थ. आज शनिवार 6 एप्रिल 2024, फाल्गुन कृष्ण द्वादशी. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या शततारका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुम्हाला कामानिमित्त प्रवास घडवणार आहे. व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार तर आहेच, त्याचबरोबर तुम्हाला नवीन योजना राबवण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या कौटुंबिक आणि आर्थिक स्थिरतेसाठी प्रयत्न करत होतात, आज तुम्हाला ती स्थिरता प्राप्त होईल. तुमच्या मनोइच्छित कामना पूर्ण होण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्वाकांक्षा पूर्तीसाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुमचे जुने आजार पुन्हा वाढतील. वातावरण बदलाचा आज तुमच्यावर परिणाम होईल. प्रकृतीची आज तुम्ही काळजी घ्यावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज सावध राहावं. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे आज योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये आज प्रगतिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आणि महत्वाकांक्षा राबवण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शततारका नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला फसवी परिस्थिती निर्माण करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये वावरत असताना आज कोणाशीही मतभेद किंवा वादविवाद वाढवू नये. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या कामाचा कार्याचा दबदबा वाढवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यवसाय आणि कुटुंबामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्ही आत्मविश्वासानं सोडवू शकाल. त्यामुळे तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे प्रश्न आज सुटतील. जुनी येणी वसूल होणं, आर्थिक नियोजन करणं, गुंतवणूक करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे. भावंडांमध्ये कुठला कारणास्तव जर दुरावा निर्माण झाला असेल, काही मतभेद असतील तर आज तुम्ही पुढाकारानं तो दूर करावा. आज तुम्ही केलेला प्रयत्न हा दूरगामी तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणारा ठरेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये मात्र आज स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणारं ग्रहमान आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. शततारका नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक अडचणी सोडवणारं आहे. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, नवीन मशिनरी किंवा वस्तूंची खरेदी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या साडेसातीच्या तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. जुनी येणी आज वसूल होतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आजच्या दिवशी तुम्ही प्रसंग परिस्थितीचा अंदाज घेतल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा कोणालाही शब्द देऊ नये. कम्युनिटी मार्केट, शेअर्स आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे.